जामखेड येथील शिक्षक चित्रकार नवनाथ बहिर यांनी आत्तापर्यंत खडू शिल्प, वेगवेगळ्या महापुरुषांची रांगोळी, वेगवेगळ्या फळांवर वेगवेगळे सामाजिक विषय आजपर्यंत मांडलेले आहेत. त्यांच्या चित्रांची आणि शिल्पांची राज्य पातळीवरती निवड झाली आहे. सध्या राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाला आरक्षणासाठी आंदोलन गाजतंय. राज्यामध्ये अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत आहे. तेव्हा राज्यातच नव्हे, देशातच नव्हे तर परदेशामध्ये देखील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची मोठी चर्चा सुरू झाली आहे. नेमके आंदोलनाच्या मागे कोण असा प्रश्न सगळीकडेच विचारला जातोय आणि हाच सामाजिक विषय घेऊन चित्रकार नवनाथ बहिर यांनी नारळाचे दोन सारखे भाग करून आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं चित्र तर एका नारळ करवंटीवरती मनोज जरांगे पाटील यांचं चित्र साकारलंय. त्यामधनं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या मागे छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आहेत असा संदेश देणारे हे चित्र खरोखरच खूपच बोलकं आहे. नवनाथ बहिर यांनी आत्तापर्यंत प्रत्येक जयंती पुण्यतिथीनिमित्त वेगवेगळे सामाजिक विषय आपल्या चित्रकलेच्या माध्यमामधनं मांडले आहेत. तसेच वेगवेगळ्या महापुरुषांच्या रांगोळ्या देखील रेखाटल्या आहेत. आता नारळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं चित्र तर बाहेर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं चित्र काढलेलं आहे. अनेक वेळा मनोज जरांगे पाटील यांच्या मागे कोण आहे का असा सवाल उपस्थित केल्यानंतर जरांगे पाटलांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय की आमच्या मागं कोणी नाही, फक्त एकच आहे, तो म्हणजे राज्यामधील कानाकोपऱ्यामधील मराठा समाज. आम्ही आमच्या समाजाचं दुखणं मांडतो, जे दुःख आहे तेच मांडतो. त्यामुळे जर आमच्या मागे कोण सत्ताधारी असते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे बोलायला लावलं असतं तर हे सगळं बोलता आलं नसतं, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. पण चित्रकाराने आपल्या चित्रामधनं मनोज जरांगे पाटील यांच्या मागे छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आहेत हे दाखवलंय. 9 फेब्रुवारी रोजी मनोज जरांगे पाटील यांची अहमदनगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा या ठिकाणी जाहीर सभा होत आहे. यासाठी ते जामखेड मार्गे श्रीगोंदा इथे जाणार आहेत. तेव्हा चित्रकार नवनाथ बहिर यांनी नारळामध्ये आणि नारळाच्या करवंटीवरती काढलेले मनोज जरांगे पाटील यांचं चित्र जामखेड तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना ते देणार आहेत.
नमस्कार, मी बहिर सर. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला विषय मराठा आरक्षण आणि त्यांचं नेतृत्व करत असलेले आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील. तर या ठिकाणी मी या ठिकाणी श्रीफळावर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं चित्र रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रश्न विचारला जातो आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कोण आहे? तर मी या माझ्या कलेच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की या प्रश्नाचं उत्तर कदाचित माझं असं मत आहे की या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं छत्रपती शिवराय यांचे एक विचार आणि यांची प्रेरणा असावी. कारण छत्रपती शिवराय यांनी संपूर्ण आयुष्यामध्ये कोणावरही अन्याय केला नाही आणि तो सहनही केला नाही. संपूर्ण जनतेच्या कल्याणासाठी त्यांनी अखंड आपलं आयुष्य पूर्णपणाला लावलेलं आहे. तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या जाती धर्माच्या विरोधातही नव्हते आणि ते फक्त विरोधात होते ते अन्यायाच्या. आपला हक्क कसा मिळवायचा, सर्व जनतेला संघटित कसं करायचं हे त्यांच्या विचारातून तो विचार कदाचित दादांनी घेतलेला असावा आणि म्हणून मला असं वाटतं की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे छत्रपती शिवराय आहेत, म्हणून मी या ठिकाणी या कलेच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळ हे पवित्र मानलं जातं. मग मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांचा आरक्षणाचा नारळ फोडला आहे ही संकल्पना घेऊन मी हे श्रीफळाचं एक या ठिकाणी माध्यम निवडलं आहे आणि हे बनवण्यासाठी मला एक ऑइल पेंट या कलरचा मी वापर केलेला आहे. हे पूर्ण बनवण्यासाठी मला एक पूर्ण दिवसाचा कालावधी लागलेला आहे. आज श्रीगोंदा या ठिकाणी होत असलेल्या जरांगे पाटील यांच्या सभेनिमित्त ते जामखेड येथून जाणार आहेत. तर त्यांना त्यांच्या कार्यासाठी एक प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावे म्हणून त्या उद्देशाने हे त्यांना एक भेट म्हणून आम्ही जामखेड तालुक्याच्या वतीने त्यांना सप्रेम भेट देणार आहोत.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.